नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या काव्य करंडक स्पर्धा 2025साठी कविता सादर करत आहे. मी पूनम शशिकांत जमदग्नी, कोल्हापूर, महाराष्ट्र. माझ्या कवितेचं नाव आहे प्राचीन काळापासून आधुनिकतेकडे वाटचाल करणारा भारत. प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत काळ बदलत गेला आणि काळ परत्वे माणूससुद्धा बदलला. अश्मयुगात रणरणत्या उन्हात भटकणारा तो आधुनिक युगात अंतराळात झेपावला. बुद्धिमत्तेच्या जोरावर वैज्ञानिक झाला. चाकाच्या शोधापासून मानवी क्लोन बनवणारा वैज्ञानिक झाला. गतकाळातील प्रेम, आपुलकी, माणूसपणा तो विसरूनच गेला. पैशासाठी धावता धावता माणूसपणा हरवला. आधुनिकतेच्या युगात इंटरनेटच्या मोहजालात जखडला. इंटरनेटच्या मायाजालात असा तो गुरफटला. अवतीभोवती असून माणसे अबोल तो झाला. इंटरनेटच्या मायाजालातून बाहेर त्याला येता येईना. नात्यातील गुंता त्याला सोडवताच येईना. गतकाळातील विचार व आधुनिक काळातील विचार यांची चढाओढ झाली. आधुनिकतेच्या नावाखाली मूल्य, संस्कार, नीतिमत्ता यांची पायमल्ली झाली. आधुनिकतेच्या नावाखाली विभक्त कुटुंब पद्धती आली आणि तिथूनच पूर्वजांनी चालवलेल्या प्रथा व परंपरांची माती झाली. काय ती प्राचीन संस्कृती, होता तिचा आम्हाला सार्थ अभिमान. तीच होती आमच्या भारतवर्षाची आन बान आणि शान. होत्या थोड्या अनिष्ट चालीरीती, प्रथा आणि परंपरा. त्या कमी करण्यासाठी सावित्रीबाई, ज्योतिबा आणि राजाराम मोहन राय यांनी कसल्या होत्या कमरा. 19व्या शतकापर्यंत सर्व काही ठीक होतं. भारतातील जनता माझी माणुसकी जपत होती. वडीलधाऱ्यांचा आदर करत होती. शिक्षकांचा मान सन्मान करत होती. परस्त्रीला बहीण मानत होती. पूर्वजांनी दिलेल्या संस्काराची शिदोरी घेऊन वाटचाल करत होती. 21व्या शतकात आधुनिकतेकडे वाटचाल झाली. आधुनिकतेची शाल पांघरून माणुसकीच नष्ट झाली. लोकशाही असूनसुद्धा व्यभिचार वाढला. प्रांतवाद, भाषावाद, राष्ट्रवाद यांचा सुळसुळाटच झाला. भारत धर्मनिरपेक्ष असूनसुद्धा धर्माचे अवडंबर माजले. धर्माचे रक्षकच धर्माचे भक्षक बनले. अत्याचार व व्यभिचाराने परिसीमाच गाठली. निर्भया व कोलकात्याची डॉक्टर यांची अवस्था पाहून आधुनिक काळात रमाई व जिजाऊच्या लेकी सुरक्षित नाहीत याची खात्रीच पटली. आधुनिकतेकडे जाताना स्वतंत्र, समता व बंधुता यांचे बाळकडू पिऊया. दीनदलितांच्या, अबलांच्या कल्याणासाठी लढूया. वैज्ञानिक दृष्टिकोनाची आस धरूया. वाईट चालीरीती, अंधश्रद्धा यांचा विनाश करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा सन्मान करूया. लोकांनी लोकांच्याकरता लोकांसाठी बनवलेल्या लोकशाही राज्याचा अविभाज्य घटक बनूया. आधुनिक भारतात हे विश्वची माझी कुटुंब या संकल्पनेला मान्यता देऊया. भारताला महासत्ता बनवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. धन्यवाद.